तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. निवडणुकीपूर्वी दोघांनाही नवीन चिन्हे द्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे सर्वोच्च न्यायालयात याचिका. भाजपच्या सभेतील माणसे काँग्रेसच्या सभेतही दिसतील, विविध कंपन्यांकडून गर्दी जमवण्याची हमी, कंत्राट मिळवण्यासाठी भाऊगर्दी. सीबीएसई पॅटर्न आणून महाराष्ट्रात शिक्षण मंडळ बंद करण्याचा डाव, साहित्यिकांचा सरकारला सवाल. गणेशोत्सवात देशात चोवीस हजार कोटींची उलाढाल, असोचेमसह अर्थशास्त्रज्ञांची पुष्टी, बाजारातील मंदी तोटाही काढला भरून. मनोज जरांगेंची प्रकृती बिघडली, उपचार घेण्यास नकार, आज बीड बंदची हाक. तिरुपतीचे तूप तापले, स्वस्त तूप खरेदीमुळे मंदिराच्या लाडूत भेसळ झाल्याचा आरोप, तीनशे वीस रुपये किलो दराने झाला पुरवठा, आता चारशे पंच्याहत्तर रुपये किलोने होते खरेदी. लालूंवर चालणार खटला, जमिनीच्या बदल्यात नोकरीचे प्रकरण, केंद्रीय गृह मंत्रालयाची सीबीआयला मोकळीक, आतापर्यंत चार आरोपींचा मृत्यू. आनंदाचा शिधा विरोधी याचिका फेटाळली, सर्वोच्च न्यायालयाचा राज्यातील महायुती सरकारला मोठा दिलासा. एसटीच्या एक हजार तीनशे दहा साध्या गाड्यांच्या निविदा प्रक्रियेतच घोटाळा, विशिष्ट कंपन्यांना समोर ठेवून घातल्या जाचक अटी, प्रक्रिया रद्द करण्याची मागणी. पोलीस भरती परीक्षा, दोन युवतींसह दहा जणांना अटक, रायगड जिल्ह्यातील अलिबाग केंद्रावर लेखी परीक्षेत झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी कारवाई. आमच्यामुळे वाढल्या काँग्रेसच्या जागा, राऊत यांचा दावा, महाविकास आघाडीत अस्वस्थता, सर्वच राजकीय पक्ष सरसावले. युनायटेड इंडिया इन्शुरन्सबरोबरचा तीन हजार कोटींचा विमा करार रद्द, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेतील रुग्णालयांचे अडीचशे कोटी थकवले, राज्य सरकार रुग्णालयांना स्वतः विमा भरपाई देणार. महायुतीची बोलणी अंतिम टप्प्यात, भाजपला एकशे पन्नास, शिंदे गटाला ऐंशी तर राष्ट्रवादीला अठ्ठावन्न जागा मिळण्याची शक्यता. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा, राष्ट्रीय व एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू, एक मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी होणार. ठाकरे गटाचा दसरा मेळावा यंदाही शिवाजी पार्कात, शिंदे सेनेकडून मैदानासाठी अर्ज नाही, तीन स्मरणपत्रे पाठवली. जगातील सर्वोत्कृष्ट डोंगरी किल्ला राजगडला युनेस्कोचे नामांकन, प्रतिकूल परिस्थितीत स्वच्छतेसाठी चार मावळ्यांची लढाई.
सणासुदीच्या तोंडावर तेल महागाईची चाहूल, अनेक जीवनावश्यक वस्तू चढ्या दराने. छोटा भाऊ मोठा भाऊ कोण, जागा वाटपाच्या अगोदरच काँग्रेस उद्धव सेनेतील मतभेद समोर. लाडू वादात केंद्र ॲक्शन मोडवर, मंत्री नड्डांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा, एफ एस एस आय तपास करणार, राष्ट्रीय सनातन धर्म संरक्षण बोर्ड काढा, पवन कल्याण यांची मागणी. युक्रेनला शस्त्रे पाठवल्याचा अहवाल चुकीचा, भारताकडून स्पष्टीकरण. लष्करी साहित्य निर्यात करताना नियमांचे पालन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.